मराठ्यांच्या इतिहासाला फितुरीचा शाप आहे. याच फितुरीला चाप बसवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी फितुरांना कठोर शिक्षा ठोठवल्या होत्या. त्यापैकी एक शिक्षा म्हणजे हत्तीच्या पायी देणे. अनाजी दत्तो सुरुवातीपासूनच प्रचंड महत्वाकांक्षी आणि बुद्धिमान पंडित होते. तसेच शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाचे प्रमुखपद सुरनीस वाकनीस त्यांच्याकडे होते. अनाजी शिवरायांप्रती स्वामिनिष्ठ होते, पण संभाजी महाराजांचा द्वेष करत होते. सर्वप्रथम जेव्हा शिवाजी महाराज कर्नाटक स्वारीवर गेले होते तेव्हा सोयराबाईंवर आपल्या विचारांचा पगडा बसवला आणि कटकारस्थान रचण्यास सुरुवात केली. शंभूराजेंना येसुबाईंसह स्वराज्यातून बाहेर जाण्यास भाग पाडले. तेव्हा शंभूराजे पन्हाळगडी गेले. जेव्हा ही बातमी शिवरायांच्या कानावर गेली तेव्हा त्यांनी शंभूराजांना परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यातसुद्धा अडथळा आणण्यासाठी सोयराबाईंची मंधरणी करत गृहकलह सुरू केला. याच काळात शिवाजी महाराज आजारी पडले आणि त्यांचा अंतसमय जवळ येत असल्याचे समजताच शंभूराजांविरोधात बंदोबस्त आणि योजना गुप्तपणे रचू लागले. शिवरायांचा आजार वाढत होता, पण त्याची खबर संभाजीराजांना कळू नये याची पूर्ण खबरदारी अनाजी आणि त्याची पिल्लावळ घेत होते. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांची मृत्यूची बातमी ही शंभूराजांपासून लपवली. त्यानंतर अनाजीने शिवरायांच्या निधनानंतर अवघ्या अठरा दिवसात सर्वाधिकार आपल्याकडे घेऊन नऊ दहा वर्षांच्या राजारामराजांचे मंचकरोहण करून घेतले आणि इतर सहकाऱ्यांना सोबत घेऊन शंभूराजांना अटक करण्यासाठी पन्हाळगडकडे निघाले. तसेच सोयराबाईंची मंधरणी करून हंबीरराव मामासाहेबांना अनाजी पंतांच्या सोबत जावे यासाठी दबाव निर्माण केला. संभाजीराजांना अटक करण्यासाठी आज्ञापत्राची आवश्यकता होती. ते आज्ञापत्र बनवून देण्यासाठी बाळाजी पंतांनी नकार दिला तेव्हा ते आज्ञापत्र अनाजीने त्यांच्या मुलाकडून लिहून पाठवले. पण स्वामीनिष्ठ हंबीररावांना सोयराबाईंचा पक्ष मान्य नव्हता. तसेच अनाजीपंतांचे हंबीररावांबरोबर असलेले उद्धट आणि गैरवर्तन यामुळे हंबीरराव अनाजीपंतांवर चिडून होते. हे सर्व जेव्हा पन्हाळगडी पोहोचले तेव्हा हंबीररावांनी शंभूराजांची बाजू घेत सारा खेळ पलटला. संभाजी महाराज आणि हंबीररावांनी सर्वांना अटक करून रायगडावर आणले आणि कैद केले. राजाराम महाराज आणि सोयरबाईंना नजरकैदेत ठेवलं. रायगडावरून स्वराज्याचा कारभार सांभाळू लागले. याच दरम्यान शंभूराजांवर अन्नातून विष देऊन मारण्यासाठी विषप्रयोगही झाला, पण सुदैवाने तो फसला. या विषप्रयोगासाठी अनाजीने ज्या लोकांना नेमले होते त्यांना सुद्धा पुरावा सापडू नये म्हणून मारून टाकले. कालांतराने संभाजीराजांना अष्टप्रधान मंडळ नेमायचे होते, पण शिवरायांचे जे मंडळ होते त्यातील लोकांची हुशारी आणि पूर्वपुण्याई यातून त्यांना पुन्हा एक संधी द्यावी म्हणून संभाजीराजांनी सर्वांना माफ केले आणि मंडळातील पदे वाटून दिली. पण अनाजी पंतांना सुरनिस्पद न देता खालच्या दर्जाचे मुजुमदारकी पद दिले याचा राग त्यांच्या मनात खदखदत होता. संभाजीराजांनी माफ केल्यानंतरही पश्चाताप न पावता सुडाची भावना मनात घेऊन होता. थोड्या कालावधीनंतर स्वराज्यात अकबर शंभूराजांची मदत मागण्यासाठी तसेच आश्रय घेण्यासाठी आला. अनाजीने त्याच्या साथीदारांच्या मदतीने अकबराशी संधान बांधून स्वराज्याचे तुकडे करायचा प्रयत्न केला आणि अर्ध स्वराज्य अकबराला देण्याचं कबूल करतो. तसेच संभाजीराजांच्या नावे खोटे पत्रव्यवहार सुरू केले. अकबरासोबत आलेल्या राजपुताना राजा दुर्गादास राठोड याला याबाबत संशय येतो, त्यामुळे तो ती पत्र घेऊन संभाजी राजांना भेटला.
जेव्हा संभाजी महाराजांनी राजमाता सोयराबाई यांना नजरकैद केले तेव्हा त्यांच्याकडून स्वराज्याविषयक सर्व हक्क काढून घेतले होते, पण तरीही अनाजी पंतांनी जे आज्ञापत्र अकबराला देण्यासाठी आणले होते त्यावर हक्क नसतानाही सोयराबाईंनी आज्ञापत्रावर शिक्क्याची मोहोर उमटवली होती आणि हेच पत्र शेवटी संभाजी महाराजांच्या हाती पडले आणि अनाजीचा सगळा खेळ उघडा पडला. याकरिता अण्णाजीने कोणाच्याही संमती घेण्याची तसदी किंवा कष्ट घेतले नाहीत. सोयराबाईंना हाताशी धरून केवळ स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी स्वतःच्या दराऱ्यावर व सामर्थ्यावर फाजील विश्वास ठेवून राजारामराजांचे नाव पुढे केले व सर्व राज्यकारभार आपणाकडे ठेवण्याची महत्वाकांक्षा धरली. सर्व कटकारस्थान समजल्यानंतर शंभूराजांनी अनाजी दत्तो व त्यांचे कटातील इतर सहकारी सोमाजी दत्तो, बाळाजी आवजी चिटणीस, बाळाजींचा मुलगा या सर्वांना हत्तीच्या पायी दिले. शिवरायांप्रती निष्ठा बाळगणारे अनाजी संभाजी महाराजांविरोधात फितूर झाले, कारण निष्ठेपेक्षा महत्वाकांक्षा वरचढ ठरली. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.